पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय मामाच्या गावाला. तर तुम्हाला गावाच्या रस्त्याला जाताना जे काय काय दिसणार आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आमच्या गावाकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या शेती बनतात, कोणते कोणते फळं पिकतात ते तुम्हाला दाखवतो. तर बसलो आता गाडीवर, मम्मी आणि मी आता चाललोय. आणि ह्या बघा तुम्हाला दिसून येतील बैलगाड्या ऊसानं भरून चाललेल्या आहेत कारखान्याकडं. तर मेन आमच्या इकडचं पीक आहे ते ऊस आहे. त्याच्यानंतर जेव्हा प्रोसेस होऊन गूळ आणि साखर बनतं. आता प्रवास आपण कंटिन्यू करतोय. आयुष्यातला सगळ्यात सुंदर आणि मस्त असा प्रवास म्हणजे मामाचं गाव. आणि मामाच्या गावाकडे जायचं म्हटलं की कसं भारी वाटतंय नाही. तर पहिला तर मम्मी पप्पा घेऊन जायचे, पण आता कसं स्वतःच जायला लागलो गाडीवर. आता तुम्हाला रस्त्यात काय काय दिसतंय दाखवतो. हे आहे ड्रॅगन फ्रूटचं रान. ते ड्रॅगन फ्रूटची शेती केलं जे आपल्याकडं आता खूप डिमांडमध्ये आहे, खूप महाग आहे. ते अशा पद्धतीचं रान असतं, त्याच्यामध्ये पूर्ण प्लांटिंग करून त्यानंतर ते निघून येतं. आता आपण आलो अंकलखोपमध्ये. हे आहे म्हसोबाचं मंदिर. इकडचं सुप्रसिद्ध मंदिर आहे. आज इकडे यात्रा चालू आहे. आपण कंटिन्यू पुढे चाललोय आणि आता या केळाच्या बागा लागल्यात तुम्हाला. ही केळाची बाग आणि ऊसाची शेती दिसतं. हे सगळ्या केळीच्या बाग आहेत. हे गहू पण आहे मध्येच. तर वेगवेगळ्या पद्धतीचे खूप सारे पिकं आमच्या भागात येतात इकडं. म्हणजे सगळ्यात जास्त वेगवेगळे पिकं मिळतात ते आमच्या कृष्णामाईमुळं. कृष्णा नदी गावाच्या साईडून निघते आमच्या. याच कृष्णामाईच्या पाण्यामुळं सर्व शेती आणि सर्व भाग आमचा फुललेला आहे शेतांनी. Sangli Kolhapur साईडला बघायला गेलं तर सगळे तांबडी माती आणि काळ्या माती जास्त आहेत, त्यामुळं भरपूर प्रकारच्या पिकं इकडं भेटतील. तसंच भिलवडीत आल्यानंतर जे सुप्रसिद्ध चितळे डेअरी आहे ते इकडं बघायला भेटेल. हा झाला नवीन पूल आणि त्याच्या पुढंच झालं की एच पीचा प्लांट आहे, ज्या ठिकाणी आपला L P L P G gas वगैरे भरला जातो आणि इथूनच सगळीकडे प्रोव्हाइड केला जातो आमच्या भागात, Sangli आणि Kolhapur च्या भागात. निसर्ग बघा फक्त कसा स्वच्छ आणि एक गावाकडचा समृद्ध भाग बघायला भेटतो इकडं. इकडच्या शेतीमध्ये मेन पिकं म्हणजे हळद, ऊस, गहू, भात आणि केळी आणि सर्व प्रकारची तशी तर फळं बघायला भेटतील. आणि आता आपण पोचलोय तासगावात आणि हा आहे सगळ्यात तासगावातला मोठा बाजार म्हणजे फळांचा बाजार. तासगावात जसंच एंटर करतोय आपण या बाजूने तर तुम्हाला सगळा ऊस वगैरे बघून भेटेल.
आणि त्यानंतर ह्या भागाकडं जरा पाण्याची कमतरता असल्यामुळे तुम्हाला अशा टाईपचे जमीन आणि असे दिसतील. आणि आता पोचलो आपण आरोडेमध्ये. हे तर माहितीच असेल तुम्हाला, कृष्ण मंदिर, जे या भागामध्ये तासगाव भागामध्ये खूप फेमस आहे. खूप मोठं आहे, असं बघण्यासारखं मंदिर आहे, नक्की बघा या ठिकाणी येऊन. या ठिकाणी गोमाता शाळा पण आहे, ज्या ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गायी सुद्धा पाळलेल्या आहेत. आणि हे बघा, सर्वात मोठं असं कृष्ण मंदिर आहे या भागातलं. तर इथून आता मामाचं गाव आपलं दहाच किलोमीटर राहिलेलं आहे, जवळच आलेलं आता. हे सगळं गावाकडचा भाग आहे बघा, सगळं गावाकडचं आहे. हे आहे गहू. काय आणलायस हे? काय आहे हे?
आर्मीची पॅन्ट आहे.
आर्मीची पॅन्ट आहे, घातलायस काय तू? घालून दाखव की बघू. हे मामाचा लहान मुलगा सव्वीस जानेवारीला घेतलेले कपडे घालून दाखवतो बोलताय, म्हणलं दाखव घालूनच आता. आता घालतोय बघा कसं, घातल्यानंतर बघूया कसं दिसतंय आता. तर आता वापस निघालो आपण मामाच्या गावाकडून. बहिणीला सोडलं होतं मामाकडे, आता तिला घेऊन चाललोय आता परत आपल्या घ-, घराच्या दिशेनं. आणि जाता जाता हे दाखवतो तुम्हाला तासगावातलं प्रसिद्ध गणपती मंदिर, अं, ज्या ठिकाणी गणेश चतुर्थीला खूप मोठी अशी रॅली निघते, मोठ्या रथामधून गणपतीला बाहेर नेलं जातं. तर कसे आहेत आमच्याकडचे शेत आणि रानं? तर आमच्याकडचे शेत आणि सगळा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आजचा प्रवास इथंच संपू.